नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. एक दिवस श्रमाचा, आयुष्यभर अभिमानाचा. खैरीघर येथे स्वच्छतेसाठी श्रमदानाची लोकचळवळ. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सरपंच वर्षा कोरे यांचा संकल्प प्रत्यक्षात. लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा येथे एक दिवस श्रमाचा, आयुष्यभर अभिमानाचा या ब्रीदवाक्याला प्रत्यक्ष कृतीची जोड देत गुरुवारी श्रमदानातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्वच्छतेला लोकचळवळीचे स्वरूप देण्यासाठी येथील सरपंच वर्षा कोरे यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. त्यांच्या नेतृत्वामुळे खैरी घरतोडा गावाने पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकीचा आदर्श दाखवून दिला आहे. या स्वच्छता मोहिमेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतः श्रमदान करत गावासाठी काम करण्याचा संदेश देत स्वच्छतेचा आदर्श प्रस्थापित केला आहे. येथील सरपंच वर्षा कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी एकत्र येत श्रमदान केले. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली. या उपक्रमात सरपंच वर्षा कोरे यांचेसह मुख्याध्यापक चित्रगुप्त अहिर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष हितेश चुटे, खैरी येथील युवा वर्ग, बचत गटातील महिला, गुरुदेव सेवा मंडळ मोखारा, लालचंद नखाते तसेच मोखारा परिसरातील गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. यासोबतच अड्याळ व चिचाळ येथील कार्यकर्त्यांनीही उपस्थित राहून श्रमदानात सक्रिय सहभाग नोंदविला. या उपक्रमांतर्गत खैरी घरतोडा येथील स्मशानभूमी परिसरात झाडू, पावडे व कुऱ्हाडीच्या सहाय्याने साचलेला कचरा हटवून परिसर स्वच्छ करण्यात आला. या श्रमदानातून स्वच्छतेचा एक ठोस आदर्श गावासमोर ठेवण्यात आला असून गावाच्या सौंदर्यात भर पडली आहे. स्वच्छ श्रमदान हे सर्वश्रेष्ठ दान असून ते पैशाने मोजता येत नाही. अशीच अखंड श्रमदानाची ज्योत तेवत ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असे मत लालचंद नखाते यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन ढोलसर येथील गुरुदेव सेवा मंडळाचे जोसेफ वाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी बोलताना सरपंच वर्षा कोरे यांनी सर्व ग्रामस्थ, कार्यकर्ते व मान्यवरांचे आभार मानत गावाचा विकास हा केवळ निधीवर नाही तर लोकसहभागावर अवलंबून असतो. एकजुटीने केलेले श्रमदान खऱ्या अर्थाने गावाच्या प्रगतीचे द्योतक असल्याचे सांगितले. सरपंच वर्षा कोरे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे खैरीघर गावात स्वच्छता, एकात्मता व सामाजिक जबाबदारीची भावना अधिक दृढ होत असून इतर गावांसाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे. वर्षा कोरे यांनी आपल्या कार्यकाळात केवळ आश्वासनापुरते न थांबता प्रत्यक्ष विकास कामांना प्राधान्य दिले. गावाचा कायापालट कसा करता येईल, त्याकरिता निधी किंवा श्रमदानातून ते करण्याची त्यांची भूमिका नागरिकांच्या पसंतीत उतरली आहे.